जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी.
रसिक हो, आषाढी एकादशीच्या निमित्ताने आध्यात्मिक वाङ्मयातलं जगण्याचं तत्त्वज्ञान उलगडत आहेत ज्येष्ठ निरूपणकार डॉक्टर धनश्री लेले मैत्र हे शब्द सुरांचे या कार्यक्रमात.
एकादशी एकादशी म्हणजे तरी काय? म्हणजे मला असं वाटतं की पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय ही दहा इंद्रिय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकरावं मन, ही एकादश इंद्रिय ज्या तिथीला साम्य अवस्थेमध्ये आपण आणू शकू ती कुठलीही तिथी एकादशीच म्हणायला पाहिजे.
प्रसारण रविवार दिनांक चौदा जुलै रोजी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.